हिवाळी अधिवेशन सुरू होऊन संपून गेलं, मात्र खातेवाटप अद्याप जाहीर झालेलं नाही. त्याच मुद्द्यावरून विरोधक टीका करताना दिसत आहेत. मात्र अधिवेशन संपताच खातेवाटप जाहीर होणार. राज्यपालांकडे खातेवाटपाची यादी पोहोचली आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये त्रेचाळीस पैकी बेचाळीस मंत्री असतील. कुणाला कोणतं खातं मिळणार या संदर्भातली आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. शिवसेनेला नगर विकास, गृहनिर्माण आणि इतर खाते मिळू शकतात. आरोग्य, शिक्षण, पीडब्ल्यूडी खाती मिळण्याची सूत्रांची माहिती आहे. तर काही महत्त्वाची खाती गृह, अर्थ हे भाजपा आपल्याचकडे ठेवणार असं समजतंय. त्यामुळे आता खातेवाटप कसं असणार आहे त्याकडे आता सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. कुणाला कोणतं खातं मिळणार, कारण मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. अधिवेशनाच्या एक दिवसाआधीच सर्व मंत्र्यांचा शपथविधी झाला. त्यानंतर आता खातेवाटपाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यावरूनच विरोधकांकडून सुद्धा टीका केली जाते आहे. कारण अधिवेशन हिवाळी अधिवेशन सुरू होऊन संपलं तरीही खातेवाटप जाहीर झालेलं नाही आहे. आता अधिवेशनानंतर अधिवेशन संपताच खातेवाटप जाहीर होणार अशी माहिती मिळते आहे आणि राज्यपालांकडे खातेवाटपाची यादी देखील पोहोचलेली आहे. त्यामुळे कुणाला कोणतं खातं मिळणार या संदर्भात आता उत्सुकता शिगेला जाऊन पोहोचलेली आहे. कारण आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून खातेवाटपासाठी जोरदार रस्सीखेच सुरू होती. आग्रह देखील होता की अपेक्षित खातं मिळावं, मात्र आता समन्वय महायुतीमध्ये बसलाय का हे पाहावं लागणार आहे. कारण आता खातेवाटपामध्ये हवं तसं खातं मिळवण्यासाठी देखील आपण पाहिलं तर मोठी धडपड नेत्यांकडून केली जात होती. दिल्ली वारी करण्यासाठी देखील नेते पोहोचले होते अमित शहांकडे आणि आता खातेवाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे आणि आता ते लवकरच जाहीर होणार आहे. अधिवेशन संपताच खातेवाटप जाहीर होणार आहे. अधिवेशन आज संपलेलं आहे. पाच दिवसाचं हिवाळी अधिवेशन होतं नागपुरातलं, ते आटोपलेलं आहे. आता त्यानंतर लवकरच खातेवाटप जाहीर होणार आणि कुणाला कोणतं खातं मिळणार हे पाहावं लागणार आहे. सूत्रांकडून वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत की गृह आणि अर्थ खातं हे भाजपा आपल्याचकडे ठेवणार. आधी बोललं जात होतं की बा अर्थ खातं हे Ajit Pawar यांना दिलं जाणार आहे, मात्र आता अर्थ आणि गृह हे दोन्ही महत्त्वाची खाती भाजपाकडेच असणार असं बोललं जात आहे. त्यामुळे नक्की जेव्हा खातेवाटप जाहीर होईल त्यातूनच अधिक चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे कोणाला कोणतं खातं मिळतं त्याची. राज्य मंत्रिमंडळामध्ये त्रेचाळीस पैकी बेचाळीस मंत्री असतील. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. नागपूरच्या विधानभवन परिसरातून आमचे प्रतिनिधी कुणाल भोईते थेट जोडले गेलेले आहेत. कुणाल, आता जवळजवळ समजतंय की अधिवेशन संपताच खाते वाटप जाहीर होणार आहे. कुणाला कोणतं खातं मिळणार आहे, कारण यादी राज्यपालांकडे पोहोचली आहे, काय सूत्रांची माहिती आहे?
नक्कीच श्रेयस, एकंदरीत पाहायचं झालं तर रविवारी संपूर्णतः राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो करण्यात आला होता, कारण हिवाळी अधिवेशनापूर्वी हा विस्तार होणं फार गरजेचं होतं. मात्र आता हे अधिवेशन संपलेलं आहे, अधिवेशनाचे सूप वाजलेले आहेत, मात्र कोणाला कोणती खाती, खाते वाटप काय आहे या संदर्भामध्ये देखील विरोधकांनी आवाज उठवलेला पाहायला मिळाला. खरं तर Ajit Pawar देखील दोन दिवस not reachable असणं किंवा विधान भवनात न येणं हे यामुळे देखील हे खाते वाटप रखडलं असल्याचं विधान भवन परिसरामध्ये चर्चा होती. मात्र जर आपण पाहिलं तर शिवसेनेला म्हणजे शिंदेच्या सेनेला जी काही खाती मिळाली होती त्यातलं फक्त राज्य उत्पादन शुल्क जे आहे ते खातं राष्ट्रवादीकडे गेले असल्याची माहिती आहे आणि राष्ट्रवादीचं सामाजिक न्याय जे मंत्रिपद आहे ते शिवसेनेला आलेलं आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद सुरू होईल आणि याच्यावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे, कारण राज्यपालांकडे संपूर्ण यादी जी आहे ती पोहोचलेली आहे. त्यामुळे कोणाला कोणती खाती मिळतात, आपण पक्षाने तरी खाती सांगितलेली आहेतच, मात्र कुठल्या मंत्र्याला कुठलं खातं मिळतंय, कारण वारंवार विरोधकांकडून म्हटलं जात होतं की मलाईदार खाती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत खाती वाटप होणार नाही.
हम्म
त्यामुळे आता ही खाती जी आपल्यापर्यंत आलेली आहेत म्हणजेच Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला अर्थ व नियोजन आहे, अन्न पुरवठा आहे, एफ डी ए आहे, उत्पादन शुल्क आहे, कृषी आहे, महिला व बालविकास आहे, ही जी खाती आहेत ही राष्ट्रवादीला जाणार आहेत.
हम्म
तर नगरविकास असेल, गृहनिर्माण असेल, सामाजिक न्याय असेल, पर्यटन असेल, खनिकर्म असेल, पाणी पुरवठा असेल, उद्योग, आरोग्य, शिक्षण आणि पी डब्ल्यू डी ही खाती शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहेत.
जी
त्यामुळे या सगळ्या खात्यांवरती कोणकोणत्या मंत्र्यांना संधी मिळते किंवा आमदारांना संधी मिळते ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
कारण एक उत्सुकता अधिवेशन सुरू झाल्यापासून होती की मंत्रिमंडळ विस्तार तर झालेला आहे, मात्र खाते वाटप कधी होत आहे, आज तो मुहूर्त राज्य शासनाला आलेला आहे आणि यादी संपूर्णतः.
जी हम्म ही प्रतीक्षा आता संपुष्टात आलेली आहे. लवकरच थोड्या वेळात या संदर्भातला जे काही अधिकृत घोषणा आहे ती समोर येईलच आणि जी उत्सुकता आहे त्याचं आता निराकरण होईलच. कुणाल असेच जोडलेला राहा, कारण पुढच्या बातमीवर देखील माहिती आपल्याकडून अपेक्षित आहे.